काजू हे एक नक्कीच हेल्दी ड्रायफ्रूट आहे. काजूचा वापर विविध खाद्यपदार्थांमध्ये त्या पदार्थाची आणखीनच चव वाढवण्यासाठी होतो. एखाद्या पदार्थात काजू घातल्यास त्याची चव दुपटीने वाढते. काजूमध्ये अनेक पोषक तत्वे असतात. त्यामध्ये पोटॅशियम, झिंक, फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि कॉपर मोठ्या प्रमाणात आढळतात. काजूचा रोजच्या आहारात समावेश केल्याने शरीराला अनेक फायदे मिळतात. फक्त आरोग्यच नाही तर त्वचा आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर ठरते. काजूतील पौष्टिक घटक शरीराला मिळावे यासाठी रिकाम्या पोटी काजू खाण्याचा सल्ला तज्ज्ञ देतात. या संदर्भात आहारतज्ज्ञ आरती भगत यांनी काजू खाण्याचे फायदे सांगितले आहेत.
नमस्कार, मी डायटिशियन आरती भगत आज तुम्हाला सांगणार आहे काजू खाण्याचे फायदे. काजूमध्ये magnesium, manganese, phosphorus, zinc, vitamin B6 आणि व्हायटमिन के हे जास्त प्रमाणात असतं. त्यामुळे आपल्याला अनेक फायदे होतात. जसे की जर तुमचं कोलेस्ट्रॉल लेवल हाय असेल तर तुम्हाला काजू खाल्ल्याने फायदा होतो, कारण काजूमध्ये अनसॅच्युरेटेड फॅट हे जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी करायला ते मदत करतो. त्याचबरोबर कार्बोहायड्रेट्समध्ये कमी असल्यामुळे तुम्हाला जर डायबिटीज असेल तर त्याच्यात देखील हे फायदा करतो. आणि मॅग्नेशियम लेवल्स चांगले असल्यामुळे तुमचं हार्ट हेल्दी राहतं, तुमचे बोन्स हेल्दी असतात, तुमचं ब्रेन हेल्दी राहतो. त्यामुळे तुम्हाला स्ट्रोक किंवा हृदयाचे काही विकार असतील तर त्याचा धोका कमी होतो. त्याचबरोबर तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की जर तुम्ही काजू खाणार असाल तर फक्त 4 ते 5 काजू खायचे आहेत तुम्हाला, ते पण प्लेन काजू, फ्राईड किंवा असॉल्टेड हे काजू तुम्हाला नाही खायचे.
काजूचा आपल्या रोजच्या आहारात समावेश करण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवसाला 4 ते 5 एवढेच काजू खावेत. कुठलेही तळलेले काजू किंवा मिठाचे काजू न खाता साधे काजू खावेत, अशी माहिती आहारतज्ज्ञ आरती भगत यांनी दिली आहे. लतिका अमोल, लोकल 18, मुंबई.